अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपलं घर म्हटलं की आपल्या घरात देवघर हे आलंच. तर देवघर म्हटलं की आपल्या देवाऱ्यात अनेक देवांच्या मूर्त्या असतात, फोटो असतात, ज्यांची आपण मनोभावे पूजा करत असतो दररोज. तर बघा, त्याच वेळी आपल्या घरात असं वाटतं की आपल्या घरात स्वामींची देखील एक मूर्ती असावी किंवा एखादा छोटासा फोटो असावा, छोटीशी मूर्ती असावी, असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं. त्याचवेळी बघा, मग आपण काय करतो, एखाद्या तीर्थक्षेत्रावरून किंवा अक्कलकोटवरून आपण स्वामींची मूर्ती आणतो किंवा एखादा छोटासा फोटो आणतो. पण ती मूर्ती आणल्यानंतर आपल्याला आपल्या घरात किंवा स्वामी आपल्या घरात आल्यानंतर आपल्याला आपल्या घरात काही असे नियम पाळायचे आहेत जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण बिघडणार नाही. बघा, स्वामी आपल्या साक्षात परब्रह्म आपल्या घरात आहेत, वास्तव्य करत आहेत. तर आपल्याला सुद्धा अशा काही चुका करायच्या नाहीत जेणेकरून स्वामींची आपल्यावरची कृपादृष्टी निघून जाईल किंवा आपल्यावर त्यांची कृपा होणार नाही. तर बघा, त्या गोष्टी आपल्याला कोणत्या पाळायच्या आहेत. बघा, ज्यावेळी आपण स्वामींची मूर्ती घरात आणतो त्यावेळी एक गोष्ट आपल्याला कटाक्षानं पाळायची आहे. आपण काय करतो बघा, ती मूर्ती आणल्यानंतर तशीच आपण देवाऱ्यात ठेवून देतो आणि आपण त्याची पूजा वगैरे करत असतो. किंवा एखादा फोटो आणला असेल तर तो फोटोला तसाच, सॉरी, भिंतीला तसाच लटकवतो किंवा भिंतीला आपण एखादा खिळा वगैरे ठेवून अडकवतो. पण आपल्याला अजिबात असं करायचं नाही. आपण ज्यावेळी स्वामींची मूर्ती आणतो त्यावेळी आपल्याला ती स्वामींची मूर्ती निर्जीव असते. कोणतीही मूर्ती आणा तुम्ही, ती मूर्ती निर्जीव असते किंवा तो फोटो निर्जीव असतो. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आधी आपल्याला स्वामींच्या मूर्तीमध्ये प्राण घालायचे आहेत. स्वामींची व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीने प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि मगच आपल्याला ते देवाला स्थापन करायचे आहे. आणि अशा प्रकारे आपण त्या मूर्तीची, स्वामींच्या मूर्तीची, फोटोची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतरच मगच आपल्याला स्वामींची पूजा, अर्चा, सेवा असं सगळं करायचं आहे. ही झाली पहिली गोष्ट. बघा, आपल्या घरात ज्यावेळी स्वामी असतात तर ते आपल्या घरातल्या सदस्यांपैकीच एक असतात. तर आपण दररोज बघा जेवतो, सकाळ संध्याकाळ आपल्याला जेवण लागतं, तर स्वामींनासुद्धा आपण दररोज नैवेद्य हा दाखवलाच पाहिजे. मला माहिती आहे सकाळी काही वर्किंग वुमन असतात, त्यांना नाही जमत, पण संध्याकाळी तरी ॲटलिस्ट तुम्ही एक वेळेस म्हणजे स्वामींना नैवेद्य दाखवा. सकाळी तर आपण देवपूजा केल्यानंतर बघा साखरेचा, खडीसाखरेचा किंवा असं जे तुम्हाला अवेलेबल असेल ते तुम्ही आपण दररोज नैवेद्य दाखवतच असतो. पण जेवणाच्या वेळी आपण स्वामींना नेहमी नैवेद्य दाखवला पाहिजे. आपण जेवायच्या आधी आपण स्वामींना नैवेद्य दाखवला पाहिजे.
ही झाली दुसरी गोष्ट. त्यानंतर बघा, आपल्या स्वामी महाराजांना काळं अजिबात चालत नाही किंवा काळा कलर स्वामी महाराजांना अजिबात आवडत नाही. तर बघा, आपण ज्यावेळी स्वामींची मूर्ती किंवा फोटो वगैरे देवाऱ्यामध्ये आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो, स्वामींना काय कुठल्याच देवाला काळं अजिबात चालत नाही. त्यामुळे बघा, ज्या वस्त्रावर आपण स्वामींची मूर्ती वगैरे ठेवत असतो किंवा आपले देव घरातले सगळे देव ठेवत असतो, ते वस्त्र अजिबात काळ्या कलरचं असता कामा नये. किंवा बघा, आपल्या घरात देवघरात काळ्या कलरचे दिवे वगैरे असतात, कळकट मळकट झालेले दिवे असतात, तर असे सुद्धा आपल्या देवघरामध्ये दिवे ठेवू नका. तुम्ही स्वच्छ लकलकीत चांगला स्वच्छ दिवा तुम्ही स्वामींसमोर लावा. आणि बघा, अशा प्रकारे कोणताच काळा कलर स्वामींच्या नजरेपुढे आला नाही पाहिजे. त्यानंतर बघा, आपण काय करतो, आपण ज्यावेळी स्वामींची पूजा अर्चा करत असतो, आपल्या घराच्या भिंतीवर ज्यावेळी स्वामींचा फोटो असतो त्या फोटोला आपण हार घालतो. पण आज तुम्ही जर हार घातला तर तो संध्याकाळी तुम्ही लगेच काढून टाकला पाहिजे. बघा, आपण हार घालतो आणि आपण विसरूनच जातो. दुसऱ्या दिवशीपर्यंत, तिसऱ्या दिवशीपर्यंत, एक एक आठवडा आपला तो स्वामींच्या फोटोचा हार तसाच राहतो. बघा, आपण स्वामींना हार वगैरे कशासाठी घालतो, तर म्हणजे स्वामींची आपण पूजा अर्चा मनोभावे तर करतच असतो, पण स्वामींची आपल्यावर नेहमी कृपादृष्टी राहावी यासाठी आपण स्वामींची पूजा करत असतो, मनोभावे सेवा करत असतो, जेणेकरून स्वामींचा वरदहस्त आपल्या पाठीवर राहावा, डोक्यावर राहावा, आपल्या घरात नेहमी सुख, आनंदी, पॉझिटिव्ह एनर्जी राहावी यासाठी आपण स्वामींची सतत सेवा करत असतो, मनोभावे सेवा करत असतो. पण अशा गोष्टी ज्यावेळी बघा, तो हार तुम्ही जर आठवडा आठवडाभर स्वामींच्या फोटोवर ठेवलात तर स्वामींची आपल्यावर कृपादृष्टी होईल का सांगा? अजिबातच होणार नाही. उलट चांगलं घडण्याऐवजी उलटच सगळं घडत जाईल, नकारात्मकता तुमच्या घरात निर्माण होईल. त्यामुळे बघा, स्वामींना जे पण तुम्ही हार वगैरे घालत असाल, फुलं वाहत असाल, ती आज सकाळी जर तुम्ही फुलं हार घातला तर तो संध्याकाळी काढून टाका. त्यानंतर बघा, आपल्याला कोणती आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ज्यावेळी स्वामींची मूर्ती फोटो आपल्या घरात असेल त्यावेळी आपण बघा देवघरात आपली स्वामींची मूर्ती फोटो असतोच. त्यामुळे आपण नेहमी देवपूजा करत असताना दररोजची आपण सकाळी जी देवपूजा करतो ना, त्यावेळी बघा सगळ्या देवांना आपण हळद कुंकू गुलाल वगैरे असं लावत असतो आणि स्वामींना देखील आपण चुकून हळदी कुंकू लावतो. तर अजिबात असं करायचं नाही. स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला नेहमी अष्टगंधच लावा, केशरी टिळाच लावा किंवा चंदनाचा टिळा लावा. अजिबात स्वामींच्या फोटोला तुम्ही हळदी कुंकू लावायचं नाही, हा नियम तुम्हाला पाळायचाच आहे. अजिबात आपल्याला स्वामींच्या फोटोला हळदी कुंकू वाहायचं नाही किंवा लावायचं नाही. त्यानंतर आपल्याला कोणती गोष्ट पाळायची आहे बघा, किंवा कोणती चूक आपल्याला करायची नाही. तर बघा, साक्षात परब्रह्म आपल्या घरात असतात, साक्षात स्वामी महाराज आपल्या घरात आहेत. त्यांची देवपूजा दररोज झालीच पाहिजे. त्यांना सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती ही झालीच पाहिजे. स्वामींची नित्यसेवा ही दररोज आपल्या घरात झालीच पाहिजे. भले तुम्ही करा, तुमच्या घरातले करा. तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल तर तुमची मुलगी असेल, मुलगा असेल, मिस्टर असतील, सासूबाई असतील, त्यांना दिवा अगरबत्ती करायला सांगा. पण स्वामींची पूजा अर्चा किंवा आपल्या देवघरात सगळे देव असतात त्यांना दिवा अगरबत्ती ही दररोज झालीच पाहिजे. त्यानंतर बघा, आपण सगळे स्वामींची नित्यसेवा करतो, आपण सगळ्या सेवा करत असतो. <clears throat> स्वामींची नित्यसेवा घरात आपल्या दररोज झाली पाहिजे. आता नित्यसेवा म्हणजे काय बघा, नित्यसेवा म्हणजे जे स्वामीचरित्र सारामृत असतं त्यातले दररोज 3 अध्याय, एक माळ जप आणि एकदा तारक मंत्र आणि त्यानंतर स्वामींची आरती ही आपली नित्यसेवा असते. आणि आपल्या नित्यसेवेत बघा, जे आपण ज्या गुरु म्हणजे वारावाईज की आपल्या सेवा दिलेल्या आहेत त्या भले कुणाला शक्य होत नसतील. मला माहिती आहे प्रत्येकजण बिझी आहे, प्रत्येकजण कामात आहे, पण एवढ्या तरी ॲटलिस्ट तुमच्या घरात या सेवा झाल्या पाहिजेत आणि ते आपल्यासाठीच चांगलं आहे. आपल्यालासुद्धा अशा गोष्टींची सवय होऊन जाते. भले तुम्हाला या गोष्टी जमत नसतील तर तुम्ही काम करता करता स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींचा जप करा मनातल्या मनात. तुम्ही भांडी घासताना तुम्ही नामस्मरण करत करत भांडी घासा. धुणे धुताय तर स्वामींचा जप मनातल्या मनात चालू ठेवा. किंवा एक मोबाईलवर तुम्ही स्वामींचं एखादं भजन लावून द्या किंवा गाणं लावून द्या आणि ते ऐका. ते बघा, गाणं चालू असताना आपोआप मनातल्या मनात किंवा आपण स्वतः गुणगुणत असतो, तर ती सेवा आपल्याकडून होत असते. त्यानंतर बघा, स्वामींचा तारक मंत्र, तारक मंत्राची ताकद तर खूप म्हणजे खूप मोठी आहे. तुम्ही दररोज घरात तारक मंत्र लावा, तुमच्या घरात जेवढी पण निगेटिव्हिटी असेल ती संपुष्टात येईल. बघा, मी सांगते, हा 100% रिझल्ट आहे. खरंच तारक मंत्राची ताकद खूप मोठी आहे. भले तुम्हाला म्हणायला जमत नसेल किंवा एका ठिकाणी बसून तुम्हाला वाचन करायला किंवा म्हणायला तारक मंत्र जमत नसेल तर तुम्ही काम करता करता मोबाईलवर नक्की लावून द्या. आणि तो तुम्ही बघा, ज्यावेळी आपण तारक मंत्र लावून देतो त्यावेळी आपल्या पण नकळत बघा म्हणलं जातं की अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपल्यालाच किती छान वाटतं बघा तारक मंत्र आपल्या घरात लावल्यानंतर. संध्याकाळच्या वेळी तर अवश्य तुम्ही तारक मंत्र लावा. तर बघा, या अशा गोष्टी आहेत ज्या की आपल्याला पाळायच्या आहेत, अजिबात आपल्याला या चुका करायच्या नाहीत. आणि स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्या जर घरात असेल तर या गोष्टी तुम्ही तुमच्या घरात जर या स्वामींची फोटो मूर्ती असेल तर नक्कीच तुम्ही या गोष्टी पाळा, जेणेकरून आपल्या स्वामींची कृपा आपल्यावर नेहमी राहील.
आणि आपल्या गुरूंची कृपा आपल्यावर नेहमी राहील. तर बघा, अगदी छोटीशीच माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.